नमस्कार मित्रांनो, तर इकडे आज ना सध्या प्रॉब्लेम झाला आणि आता कॉलेजमधनं आलेली आणि इकडे सड्यावर इलेली हो, आग लागली या सड्यावर मोठी.
हो म्हणजे आमचा टॅकून गेला आता.
तर चला इथं बघा पाठीमागे बघा धुकटा सर्व. चला जाऊया पटवर. बाबा इथे पक्षी बिक्षी बघ.
अरे उधार
वाहायच्यात नाही हे बघ, इथे येणार शंभर टक्के, हे पण जाणार. आणि सर्वांची कलमा एलव गेली होत. अरे ही कोणाची ब, ही जाणार आहे तिकडे. आमची पण तिकडे होत जातो आता बघूया का. हे तिकड नाही ला म्हणजे बाबा माझ्या, हे आमची कलमा वगैरे गेली वाटत तिकडची. अरे त्या बघ सगळा काळा कुट्टा झालेला नुसता. वेदान तिकडे गेली आ. तुझा तुझा डराम धुमासला तिकडे. डरामात पाणी होता की ही काय इकडे ह्या सगळा रान जायत परत काय ही भिजवणार. एक नंबर आहे. टाळे घेऊन इकडे.
आगा की काय अरे
नयनाची डरमा पण गेली असती तिकडच्या.
माझी गाठ वाटता आहे जाऊया.
बाबा म्हणजे चले मंदिरात
सगळ्या जाणार
हे इकडचं पण जाणार. कुणी तर शात बीत केलं नाही हा. हे बघ काय ते भूकंप. हे पक्षी बघ, घारी बघ उठलो सर्व. आता म्हाताऱ्याक सांग जा घरी. ती म्हातारी बघ
गाव पण गेली ना ती पण ती
ही मधी ना वाटे वाटेव जाय ते, ती वाटेव थांबात. अरे ते म्हाताऱ्याक सांग घरी जा, आग कधी येणार थांबणार नाही. ती म्हातारी उभी आहे तिथे, आग तिथं आहे
अरे पीस पडतील सांग
मैदान. अरे हा ए तिकडचं वाटतं वाटतं तिकडे जर जाऊया मैदान मग
तिकडनं चल येऊया.
तिकडे ते बघ, तिकडे पण त्याच झाला, सर्वकडे त्याच झाला. पण उद्या आमची परीक्षा, आमका लाज पण वाटत नाही. तुझी नाही ना वेदांत?
अरे
जायत नाही हो.
सैन्य देल
खंय ससो बिसो येता काय बघ बाहेर.
कसा बघतो
जबरदस्त आग लागली आम. आग बघा एक नंबर लागलेली आहे. एक नंबर मध्ये काय मजाक नाही हा, पण कशी आग लागली ह्याका काय विझवू शकत नाही. इकडे वेदानाची डरमा डरमा तिकडे पाण्याचे ठेवलेले बाग आहेत ना. इकडे योगेंद्र दादाचा पण हा, तिकडे नयनाचा आणि आमच्या इकडे बाग आहोत तिकडे पण मग जातोय बघूया. इथे काय जाग तिकडे पलीकडे जाणार की आगच नाही हा, म्हणजे जाऊ शकतच नाही आम्ही, अशी आग लागलेली हा. हे बघ, हे बघ मालूया इथे, हे बघ इथे चल. हे थांब, शेवटी ती येणार ती येणारच हा, काय करू शकत नाही आम्ही. हा एक कर आ गावात बघा का धोपार धोपार बघा आग.
खाली जातो आहे चाल लागलेली.
चला आग बघा. आणि इकडे वेदरचा मालू केला काय मालूक म्हणजे ना इथे उभं राहत नाही हा. आणि तिकडे बघा आवाज बघा एक नंबर, एक नंबर म्हणजे आता कसं काय बोला काय समजत नाही आम्हाला.
ए पाऊस
पावसाचा आवाज येतो ना तसा आता पाऊस लागो हवा होता, पाऊस पण इथे रुकू शकलो नसतो या आगीक मात्र वाटतं. इकडे हे बघा इकडे वेदानाची बाग हा. आमच्या बागेला की जाऊ सारखं असतच नाही, म्हणजे आगच आहे मध्ये. वेदानाची तशी जाणार नाही पण होरपळ येईल. तिकडे आमच्या गाव आहे बघा एक नंबर. हे इकडे बघा भूकंप पुरा. त्या तिकडे ढरामणी आहे वेदानाचा, तो वेदाना तिकडे. ही इकडे बघा इकडे जोसात लागल्या आणि आम्ही मध्ये येऊ इकडे आगीच्या. चलतलो. ही बघा इकडची आग जर शांत झाली ती तिकडे गेली आता खाली. आता मी सध्या वरणा जाऊन येतो, आमचे बघून येतो. वेदानांच्या तिकडची वाटा आम्ही काय सोडूनच दिली विषय, कारण रान होता तिथे, पण बाजूसून काढलेलो होतो. तर आमच्या इकडनं बघून येऊया आता. वेदानांचे पण होते तिकडे, वेदानाच्या इकडे डरामणी होता. हे इकडे खाली झालं, इकडे मैदान होतं इथे आपला, म्हणजे इथे पॉर खेळ.
वाटत नाही वरती गेल्या रस्ता पण वरती वाटत नाही.
इकडे बघा इकडनं सर्व खाली हे बघा पूर्ण.
नाही नाही टाकी होत
हम्म तो नयनाच्या टाकयो दिसतोच बाईत ना, पण तो कसं जरा वेगळाच प्रकारचा दिसतोच. चला हे बघा इकडे नयनाच्या पण वाटतं टाकी वगैरे इकडे होरपाळली आहे पूर्ण. टाकी वेदना नयनाची वाटतं फुटली आहे, बघूया. इथं नयनाची जांबी ना पूर्ण विल्ले वाट लागल्या. गेल्या वर्षी तर गेल्या वर्षी मित्रांनो असा प्रत्येक वर्षी होता इकडे. काय करणार आता. हे नयनाची टाकी बघूया आपण. लई नुकसान झालं. इकडे पाटी पण बघा, इकडे वेदानाची पण हो बघा जांबे. आमच्या पण गेलो होतो वाटतं.
पेटता टाकी
काय झालं सांगू, इथे टाकी एका आग लागली आहे, टाकी एका खालून. हे बघा हे बघा इथे, हा हे बघा टाकी एक आग लागली.
त्या साईडने कसं जळतात आहे.
आता काय करणार सांगा. फुटली नाही हा.
अरे गेले ते गेली.
हे बघा गेला. हे बघा किती वाट लागली बघा.
अरे हे बघ.
नयनांची टाकी बघा. हे बघा पाणी एवढा हा तरी पण आता काय ते मालवू कसं आम्ही आता ह्याच्यात मालवू पण शकत नाही, कारण ह्या प्लॅस्टिक.
मालूम करणार काय तरी
हे बघा इथे बॉक्सच पडलो. तर इथे बघा हे जांबी पण बघा नयनाची.
कसं सिद्ध
वेदांत तू बघून ये तुझो येतोय थांब. हे बघा नयनाचं बघा इकडे नयनाची बघितला तुम्ही, नयनाची टाकी वगैरे गेली. वेदानाचा डराम नव्हता, मात्र वाटतं वेदानाचा डराम असा जळलेला. तर आमची पण बघूया, माझी होरपळली होती वाटतं, ज कलंबा होरपळली.
हे हे तुमचं नाही ते लावलेलं होतं तर ह्या काय हा ते दिसतच नाही का?
काय आपण बारक्या लावलेलं त्या. हा हा पण त्या सुकाटला.
काय गेलंय
हा हा आंबो ना. हे बघ पक्षी विक्षी सर्व इथे येऊन बसले, तरी पण एवढा नाही आमचा काय झाला.
ते लावलेलं ते होय काय. अरे ते झालंय ते काय लागली नाही आग, पण ते कशाने ते गेलं ते
हे बघा हे माझा चुकुरप राहिला. ती जरा दोन तो सुकाटलो रे वेदान आपण लावलेला तो. भाई होरपाळली इकडची रांगेतले नाही, तिनोली चारोली होरपाळली आहेत फक्त.
बघ पेटता
आणि तिकडे बघा आग लागलेली. माझा खड्डो मीच काढून ठेवलेलो खड्डो जाम होरपडला.
ते हे कर. हे बघ तो काठी कुणाचे तो
आणि तो काठी होतो तो मालू शकतो आपण यांचे होतो.
कुणाचे तो कुणाचे
जेवण करणाऱ्या काकीचे होतो. हे बघ आमची दोन तीन कलंबा इकडे होरपळली होत. बाकी म्हणजे तसं रान नव्हतं ना, आपण औषध मारलेलं होतं ना, हम्म तेव्हा तर आपला रान नव्हता आमचा, त्याच्यामुळे बहुतेक वाचली कलंबा. म्हणजे बहुतेक नाही तर तिकडे होते सोळा सतरा कलंबा होती त्याच्यातली. ही बघ किती सात आठ होत, सात आणि हो आम्ही गेल्या वेळी मिनी मैदानात आंबा लावलेलो होतो इथे. बघा आम्ही गेल्या वेळी लावलेलो होतो इथे, तर हा चांगला इथे रान पण चांगला गेला एकदम मस्त मेला. हे आपली दोन तीन माझी कलंबा वाचली तशी. आता जरा पाऊस पडा हो मधीच होतो, आता पाऊस पडा म्हणजे कसं तळीत ना पाणी पण नाही ना, नाही ते घालू घेऊ लागलं असतं. चला आम्ही इथनं पण जातो तिकडे. वेदानाचं नयनाचे तर लय टाकीचं नुकसान झालं, तुमका दाखवलंय. चला हे इकडे बघा काळा कुट्ट झालेला सर्व. बघा तेजाच्या डराम इकडे, आम्ही इकडे लिहिली हो. आणि बघा इकडे आगा मात्र नाही जाणार तेजाच्या ह्याच्यात, पण इकडे रान ना परत काय इथे वाचवू शकत पण नाही काय. इकडे आग आहे बघा, इथे आग हे रडतो ह्या इथे तेजाचा डरामा दोन दोनच बारकी बारकी आणि इकडे कलंब सर्व. इकडे काय तशी आग जाणार नाही म्हणजे बँदला हा. तर आम्ही जातो आता घरी जातो, भरपूर इथे झालेला कॉलेजमधनं आलेली तसे सर्व इकडे गेलेली हो. चला जातो खाली आधी जरा वेदांनी बघतो तिकडे.